अय तू ये आज मामी मामा सोबत हा? आम्ही जातो.
हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्या ताईंचे मावशींचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर चला, सई आपली शाळेत गेलेली होती, घरातलं सगळं आवरलं आणि त्यानंतर मी निघाली सईला घ्यायला. तर साडे दहा वाजले होते, सईला पण घेऊन आलो. आणि आज आमचा सगळ्यांचा प्लॅन ठरला होता की आम्ही पंचवटीमध्ये ना म्हणजे असं ब्रेकफास्ट करण्यासाठी जाणार आहे, पण सईच्या शाळेमुळे आमचं ते जेवण.
डोसले लढवलं.
काय
त्या दिवशी असंच होता का आपलं
मला तर बोलणंच नाही कळालं.
डोसा?
डोसा.
डोसा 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 आवडतो ना तुला? पनीर डोसा आहे.
वाजू नको.
ए हा डोसा ना ते म्हणते डोसा लय मोठा राहतो.
ते म्हणते हा डोसा का दुसरा
कट कट करून दिलाय तिला, कट करायला नाही लागणार म्हणून तिला तिची सेपरेट सोय.
तिला माहिती ना डोसा मोठा राहतो.
इडली खायची का डोसा?
हा
फिंगर चिप्स मागवा.
हे तर नाही ना भेटत बाई. तेव्हा का झालं? काय डोक्यावर खरं चालू गार होईल तुमचं.
ए आवरा, सुरुवात करा तुम्ही दोघी जणी. आवरा पटापटा संपवा, परत टाइम होईल ना आपल्याला बाहेर जायला.
काय मम्मी तू हे तिला इथे दे माझ्यामध्ये, मी तिला घालते बरोबर. तर सईची शाळा सुटल्यानंतरच आम्ही आलो होतो इथे. तर आम्हाला म्हणजे डोसा खायचा होता, मग आम्ही पनीर डोसा मागवला आणि एक प्रकारे ते आमचं जेवणच झालं, इतकं पोट भरलं एका <laughs> डोस्याने, कारण मस्त छान होते. आणि मध्ये ना पूर्णपणे आपली पनीरची चटणी होती ना, खूप छान होता. आणि आपल्या सईने पण आवडीने खाल्लं. बघितलं ना मला कशी बोलत होती की डोसा मोठा असतो, हे काय आहे. तर मस्त आवडी आवडीने खाते आणि सांगते छान आहे असं. खूप बडबड करायला लागली आहे. तर बऱ्याच ताईंना सई दिसली की नाही का करमत नाही व्हिडिओ बघायला, तर बस सगळेजण म्हणतात सईला दाखवा. तर चला तुम्हाला आज सई व्हिडिओमध्ये दिसली, सईची बडबड ही तुम्हाला ऐकवली. अशीच दिवसभर तिची बडबड चालू असते. मम्मी पण सांगत होती छान आहे. आणि आम्ही सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मार्केटमध्ये पण जायचं होतं, थोडी खरेदी करायची होती. आणि अजून एक छान मस्त आनंदाची गोष्ट आहे, ती तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगेल.
झालं असं मस्त पोट भर.
बाबांचा.
नाश्ता नाही झाला आमचं, जेवणच झालंय. हो ना मम्मी?
जेवणच झालंय आता, म्हणजे नाश्ता वाटलाच नाही तर जेवणच वाटलं.
हम्म.
एवढं पोट भरलंय तर इच्छाच राहिली नाही आता जेवणाची.
आता थोडस मार्केटमध्ये काम आहे, ते करायला जायचंय मला. चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर गावात जायचं होतं, पण आम्ही पहिले इकडे मामीकडे आलो, म्हणजे मामाच्या घरी. मामींच्या कानाचं ऑपरेशन झालं ना, तर त्यांना भेटायला आलो होतो आम्ही. आणि भारता आजींत्या पण होत्या. तर मामी तिकडे लसूण थोड्याशा कट करत होत्या बसल्या बसल्या. आणि त्यानंतर मामी सगळे काही मस्तपैकी ना हॉलमध्ये गप्पा मारत बसलो.
म्हणली मग त्याच्याकडून ते एक मोजून घ्यायचे.
मग आता त्या बाईचा आपल्या का आहे का नाही आहे पाहावं लागेल ना.
वाटलं का बरं पेशंटला? हो. कसं आहे आपलं कानाचं ऑपरेशन?
पाहू आता, जर निघालं तर मग दोन फुटाचं जागा.
दुख त्रास होतो काय? आता नाही होत. तुम्हाला कळायला का भूल दिली?
तेच फोन पेत होतो.
आणि डायरेक्ट कट केलं का? कळायला असतं तर डायरेक्ट पळत पळत आला.
म्हणलं फोन करून विचारून घेऊ त्याला. तो त्याचा फोन झाला का नाही तुझा? तो म्हणला होता चार वाजेपर्यंत मी बाहेर आहे, चार वाजता येईल म्हणून.
जरा वेळ आम्ही तिथे बसलो, त्यानंतर आम्ही घरी निघ मी घरी निघाले. तर गावात जायचं होतं, तर बाय करताय मम्मी पण बाय करते. तर तिला म्हटले तुलाच सोबत यायचं आहे, तू बाय करू नको, त्यामुळे हसत होती ती. आणि आता इकडे ना साक्षी बहिणी, सौरभ भाऊ, मम्मी, मी आम्ही चौघंही आलो गावामध्ये. तर वहिनींना मला ड्रेस घ्यायचा होता. आता भ रक्षाबंधनच्या आपले भावाने पैसे दिलेले आहे, म्हटलं चला ड्रेस खरेदी करू असं. तर मग त्यांनाही घ्यायचा होता, मलाही घ्यायचा होता. त्या बघत होत्या आणि आपली सई मस्तपैकी कागद गोळा करून फाडच फाडायचं काम चालू होतं तिचं. आणि तिला असं म्हणजे खरेदी वगैरे करायला, दुकानात यायला, कुठे जायला अजिबात आवडत नाही. तर घरी कोणी नव्हतं, त्यामुळे मी तिला घेऊन आली होती. आणि हा ड्रेस पण खूप छान मस्त भेटला, आम्ही दोघींनीही घेतले. तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि त्यानंतर आपली सई बघा मस्त, तिला खूप जास्त गरम होतं, मस्त इथे ना चेअरवर बसली आहे, स्टूलवर बसली आहे आणि एकदम फॅनच्या समोर नेऊन ठेवलं स्टूल आणि मस्त स्टूलवर बसून मस्तपैकी मला म्हणते मी हवा खाते. <laughs> मस्त उड्या मारत होती. त्यानंतर मम्मीला पण एक ड्रेस आवडला, ती बघत होती आणि त्या पण तिने काही घेतला नाही, ती बोलली आता मी नंतर घेईल असं, पण छान आहे. आणि त्या आम्ही भरपूर ड्रेस बघितले, त्यानंतर पुन्हा दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, तेही बघितलं. आणि आता निघालो आहे घरी. वहिनी चालवत होत्या स्कूटी, वहिनींना येते. आणि चला तर घरी गेल्यानंतर पण भरपूर
चला तर आताच आम्ही मार्केटमधून आले. आज आहे ना आमचा फिरतीवर दिवस चाललाय, काही ना काही आमची शॉपिंग करायची होती. भाऊबीजचे पैसे होते ना, आपल्या रक्षाबंधनचे पैसे होते ना, मग त्या ड्रेसचा भावाच्या पैशांचे गिफ्ट घेतले आम्ही. तर मग वहिनीने पण त्यांच्यासाठी एक ड्रेस घेतलाय, माझा पण आहे, तो तुम्हाला नंतर दाखवेल जेव्हा घालू तेव्हा, कारण आता दाखवल्यात मजा नाही. <laughs> जेव्हा घालू ना तेव्हा तुम्ही बघा. सगळ्या ताईंना माझ्या ह्या जी ड्रेस खरेदी केल्या तो सगळ्या ताईंना आवडणार आहे, कारण बघा तुम्ही व्हिडिओ, पुढचे व्हिडिओ येणारे, ज्या ताईंनी सबस्क्राईब नसेल नक्की नक्की करा. आणि आता मी ना तर बऱ्याच ताईंचे कमेंट होत्या की तुझ्या ननंदबाई डिलिव्हरी झाल्या का, तर डिलिव्हरी झालेल्या नाही आहे त्या. तर त्यांचं आता ना शनिवारी ओटी भरण करायचंय, तर त्यांचं पण मग मी त्यांच्यासाठी ना ओटी भरण्यासाठी ना हात रुमाल म्हणजे ओटी भरण्यासाठी रुमाल असतो ना तो तयार करणार आहे. तर कसा करते काय, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चला तर आता माझं थोडीशी इथे ना ओटी भरण्याचं रुमाल तयार करत होते मी. छान आहे ड्रेस, मस्त दिसते. अगं छान दिसतीये, पाऊस आहे बाहेर. चला तर इथे ना पंचमुखी महादेव मंदिर आहे ना, तिथे भंडारा आहे, पण आता बाहेर पाऊस येतोय तर त्यामुळे ना पाऊस आता म्हणजे आम्हाला मंदिरात जायचं होतं, पण पावसामुळे ना मामाने घरी आणलंय. तर आम्ही चाललो आता मस्त प्रसाद घ्यायला, दर्शनाला पण जाणार आहे. आईंना पण बोलवून घेतलं होतं, आई पण आले. चला चल दिदूसा. हो ना मला.
तर बाहेर आहे ना पाऊस चालू होता, त्यामुळे ना तिथे पण आहे ना असं शेडमध्ये बसवत होते. तर मामा बोलला मी घरीच आणतो असं, कारण मग पावसामुळे तिथे पण बसणं शक्य नव्हतं. तरी त्यांनी मंडप टाकलेला होता, पण भरपूर गर्दी पण झालेली होती. मग घरीच आम्हाला प्रसाद आणून दिला. आम्ही सगळे इथे मावशीन ते पण होते आणि आम्ही आता सगळे काही प्रसाद म्हणजे मसाले भात आणि लापशी होती देवाचा प्रसाद, तर तो खाल्ला, खूप छान लागतो. आणि बघा पाऊस येत होता आणि त्यामध्ये लाईट पण गेली. मग आम्ही सगळ्यांनी टॉर्च लाईट डिनर केलं.
चला येऊ का, बाय बाय. मगाशी पण पाचला बाय, आत्ता पण बाय. बाय बाय आजी. अय तू ये आज मामी मामा सोबत आम्ही जातो.
तर चला आता आम्ही न- मामाच्या इथे जरा वेळ बसलो, सगळ्यांच्या गप्पा झाल्या. आणि आजी म्हणत होती की फोटो काढ असं, फोटो म्हणजे तिला व्हिडिओ काढ असं बोलायचं होतं. आणि चला आमचे थोडंसं इथे चालले होते जोक वगैरे, म्हणून सगळेजण हसताय. आणि चला आता आम्ही निघतो. अ, आणि घरी गेल्यानंतर थोडंसं ते हात आपल्या ओटी भरण्याच्या रुमालाचंही काम बाकी होतं, ते पण करायचं होतं. आणि थोडंसं केलं मी. आणि त्यानंतर सई त्रास द्यायला लागली, तिला झोपायचं होतं, तर मग मी ठेवून दिलं. आणि पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. हा आपला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आपली सगळ्यांची लाडकी सई मस्त अशी राधा झाली होती.
आणि हे बघा, तिचा लुक तुम्हाला पुढे पण दाखवेल, थोडासा आज शेअर केला, कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला थोडा आवाज चेंज असेल ना, भरपूर सर्दी झाली आहे त्यामुळे थोडासा आवाज चेंज असेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला सगळ्यांना बाय बाय. Mazi saee कशी दिसते तर कमेंटमध्ये नक्की सांगा.